रोज उंबऱ्यासमोर कोणती रांगोळी काढावी असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर नक्की बघा या मी काढलेल्या 4 बॉर्डर रांगोळ्या. नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोप्या बॉर्डर रांगोळ्या. आता जी पहिली रांगोळी आहे त्यामध्ये मी क्रॉस लाईन एक काढून घेतलेली आहे बघा, आणि बरोबर जे लाईनचा उंच भाग आहे तिथे फुलं काढून घेतलेली आहेत 5-5 पाकळ्यांची. अगदी सोपी पद्धत आहे बघा ही फुलं काढण्याची. त्यामध्ये पिवळा आणि लाल रंग भरून घेतला. आता मधला जो रिकामा भाग दिसतो तिथे आपण कळ्या काढून घेणार आहोत. आता ही जी मालिका आहे ती तुम्ही अगदी तुमचं उंबऱ्याचं अंतर आहे त्याप्रमाणे पुढेपर्यंत वाढवायची आहे किंवा एवढीही जरी रांगोळी काढली तरी खूप सुंदर दिसते आणि अगदी झटपट होते. अगदी 2-3 रंगाचे डबे घेतले 2 आणि पटकन रांगोळी काढून घेतली. अगदी सोपी आहे बघा, कोणालाही काढता येईल अशी ही रांगोळी आहे. तर फायनल लुकसुद्धा बघा खूप छान दिसतो रांगोळीचा आणि अगदी झटपट होते. आता 2 नंबरची जी रांगोळी आहे तीसुद्धा खूप सोपी आहे. येथे आपण सरळ रेष काढून घेतलेली आहे. सरळ रेषा 2 काढायच्या आहेत जोडीने, 2 किंवा 3 रेषा अशा आपण काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा एकमध्ये क्रॉस रेष काढायची आहे बघा. मोराचा आकाराप्रमाणे एक आकार काढून घ्यायचा आहे. तर मध्ये मी एक लाल आणि पिवळ्या रंगाने डॉट देऊन घेतलेला आहे. आता व्हिडिओ थोडासा स्लो ठेवलेला आहे जेणेकरून तुम्हाला कळावं की रांगोळी कशी काढलेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे बघा ही रांगोळी काढण्याची. फक्त रेषा काढून आपण रोज रांगोळ्या ह्या काढू शकतो. तर मध्ये बघा मी लाल आणि पिवळ्या रंगाचा एक डॉट काढून घेतलेला आहे. आता दोन्ही बाजूने आपण जी क्रॉस लाईन काढलेली आहे तिथे आपण फुलं काढून घेणार आहोत. तर 3-3 पाकळ्यांची मी फुलं काढलेली आहेत. फुलं काढण्याची पद्धत पण बघा खूप सोपी आहे नेहमीप्रमाणे. तुम्ही जर माझ्या रांगोळ्या बघत असाल तर तुम्हाला नक्कीच ही पद्धत माहीत असेल. बोटाने थोडासा आकार देऊन घेतलेला आहे आणि काडीच्या मदतीने आपण एक मोदकाप्रमाणे त्या पाकळ्यांना आकार देऊन घेणार आहोत आणि मध्ये थोडासा रंग आपण भरून घेतला. अगदी सोपी पद्धत आहे बघा ही रांगोळी काढण्याची, अगदी झटपट होते आणि रोज कोणती रांगोळी काढावी तर रोज रोज काढण्यासाठी ह्या रांगोळ्या खूप सोप्या आहेत, अगदी झटपट होणाऱ्या आहेत. तर दोन्ही बाजूनी पानं काढून घेतलेली आहेत. तर फायनल लुकसुद्धा रांगोळीचा खूप सुंदर दिसतो. तर ज्या रेषा काढल्या तिथे मी डॉट काढून घेतलेले आहेत. ती सोपी पद्धत आहे बघा ही रांगोळी काढण्याची, अगदी पटकन होणारी ही रांगोळी आहे. फायनल लुकसुद्धा बघा खूप छान दिसतो रांगोळीचा. आता जी 3 नंबरची रांगोळी आहे तीसुद्धा ह्याच पद्धतीने मी काढलेली आहे, अगदी रेषा देऊनच काढलेली आहे, सरळ रेष देऊनच काढलेली आहे बघा.
तर एक सरळ रेष आपण जाड रेष काढून घ्यायची आहे आणि बोटाच्या मदतीने आपण मध्ये मध्ये फुलांचा आकार देऊन घ्यायचा आहे. खाली वर खाली वर असं आकार मी दिलेला आहे बघा. अगदी सोपी पद्धत आहे ही रांगोळी काढण्याची आणि अगदी झटपट होणारी आहे. आता जो खालचा भाग आहे तिथे एक एक रेष मारून घ्यायची, त्यामुळे पूर्ण फूल तयार होईल बघा तिथे. आणि मध्ये आपण कलर भरून घेणार आहोत. पाकळ्यांना व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आणि काडीच्या मदतीने थोडेसे आतल्या बाजूला त्या कळ्या आहेत त्या ओढून घ्यायच्या आहेत. तर मध्ये मध्ये मी रंग भरून घेणार आहे. लाल आणि पिवळा आणि हिरवा हे तीनच रंग मी या रांगोळीमध्ये वापरलेले आहेत. आता जो मधला रिकामा भाग दिसतो तिथे आपण पानं काढणार आहोत. तर नुसत्या रेषा मारल्या हिरव्या रंगाने तरी पण छान दिसते. थोडासा पानाचा आकार आपण काढून घेतलेला आहे आणि काडीने त्याला एक मध्ये रेष मारणार आहोत आपण, त्यामुळे एक पानाचा लुक येणार आहे. बघा अगदी सोपी आहे, अगदी फायनल लुकसुद्धा खूप सोपं आहे रांगोळीचं. बघा फायनल लुकसुद्धा बघा खूप सुंदर दिसतो आणि अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे. तर मध्ये मध्ये मी एक थोडेसे लाईट रंगाने रेषा मारलेल्या आहेत, त्यामुळे आणखी एक सुंदर लुक आलेला आहे बघा रांगोळीला. आता चौथी आणि शेवटची रांगोळीसुद्धा खूप सोपी आहे, तीसुद्धा मी रेषा मारूनच काढलेली आहे बघा. अगदी चारही रांगोळ्या एकच प्रकारच्या काढलेल्या आहेत, थोडा थोडा बदल आहे रांगोळ्यांमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने मी काढून दाखवलेले आहेत. अगदी कोणालाही काढता येतील अशा ह्या रांगोळ्या आहेत बघा. इथे मी दोन रेषा मारून एक क्रॉस लाईनमध्ये मारून घेतलेले आहेत. आता त्याच्या बाजूने आपण फुलं काढून घेणार आहोत. मधल्या बाजूला जे आहेत ते मी तीन तीन पाकळ्यांची फुलं काढून घेतलेली आहेत आणि काडीने थोडासा आकार देऊन घेतला. अगदी सोपी पद्धत आहे बघा ही बॉर्डर रांगोळी काढण्याची. जास्त काही ड्रॉइंग वगैरे करण्याची गरज नाही आहे इथे. अगदी झटपट होतात ह्या रांगोळ्या. अगदी रोजची घाई असते आपल्याला, तेव्हा पटकन होणाऱ्या ह्या रांगोळ्या आहेत. तर तुम्ही जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मला सांगा किंवा तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा. त्यामुळे काय होईल की तुमचे आभार मानण्याची मला एक संधी मिळेल. आणि रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकतच असते. अगदी वेगवेगळ्या 2-3 रांगोळ्या माझ्या व्हिडिओमध्ये असतात. तुम्हाला जी रांगोळी आवडत असेल ती नक्की काढून बघा. बघा फायनल लुकसुद्धा ह्या रांगोळीचा खूप सुंदर आहे. बाजूने मी पानं काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये डॉट दिलेला आहे. आता अशाच नवीन रांगोळीसाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.